अ, नाव सांगा सर.
राहुल माकोडे.
हां, कुठून आलात?
पुणे.
पुण्यावरून. अ, सर, तुम्ही पहिल्यांदा आले तेव्हा खूप त्रस्त होतात, पाय आणि कंबर खूप दुखत होतं.
हां.
तर आता तुम्ही दुसऱ्यांदा आलात माझ्याकडं, तर काय काय फरक वाटला तुम्हाला माझ्या ट्रीटमेंटनी?
हो. मा तुमच्याकडं ट्रीटमेंट घेण्याच्या पूर्वी मला स- संध्याकाळी असं झोपता येत नव्हतं आणि जास्त वेळ असं एका ठिकाणी असं बसलो ना आता तसं बसता येतही नव्हतं.
हां हां. हां. असं बसता पण येत नव्हतं.
हां, पहिले तुमच्या ट्रीटमेंट झाल्यापासूनही मला फरक पडत गेला आणि आज दुसरी ट्रीटमेंट झाली ना.
अच्छा, हां. हां. अ, पहिल्या टक् पहिल्या ट्रीटमेंटला तुम्हाला किती टक्के फरक जाणवला साधारण?
मला साधारणतः पंच्याहत्तर टक्क्याच्या आसपास. पहिले हां हां पण पहिल्या ट्रीटमेंटला.
पंच्याहत्तर वाटला. अच्छा. हां, म्हणजे पेशंटला यूट्यूबला वगैरे सांगतात ते खरं आहे का? खरं वाट
हां, खरं. हां, त्या तेच बघून आम्ही इथं आलो आणि ते आमचा विश्वास बसला, ते आम्हाला फरक पडला त्याच्यामुळं.
तेच बघून आले तर. हां हां हां. पहिल्याच ट्रीटमेंटला तुम्हाला पंच्याहत्तर टक्के आराम मिळाला.
हां हां हां.
तर आता दुसऱ्यांदा आले तर बरंचसं कवर झालेलं आहे का? ट्रीटमेंटची गरज नाही असं वाटत होतं तुम्हाला?
हां हां हां.
अच्छा, तर इत- तुमच्या पुण्याच्या पेशंटला काय मार्गदर्शन देऊ शकता तुमचा व्हिडिओ पाहणारे पेशंटसाठी?
की बाबा ज्यांना की जेणेकरून जे त्रास जास्त आहे, खूप आहे, ते इथं येऊन त्यांनी अवश्य भेट द्यावी अशी माझी इच्छा आहे.
हां हां.
मी त्यांना सांगेल माझा अनुभव.
अच्छा, तर आपण ते अ, दवाखाना काय केला होता तुम्ही याच्या आधी?
मी दवाखाना सिव्हिल कमांड हॉस्पिटल पुण्यामध्ये ट्रीटमेंट घेतली, पण तिथं काय डॉक्टर नव्हता तो.
हां. हं, हं.
पुन्हा मी गावी जाऊन माझ्या मी तिथेही ट्रीटमेंट केलं, एक्सरे वगैरे काढून बघितला, पण ट्रीटमेंट फक्त तिथं गोळ्या खाल्ल्यानंतर मला फक्त आराम तेवढा पुरतं म्हणजे आराम भेटत होता, पण त्याचा काही फरकही पडला नाही त्या दवाखान्याचा.
हं, हं. हं, हं. तेवढं पुरं तेवढा हां हां हां. हां हां हां.
मग आम्ही हे यूट्यूबला बघितल्यानंतर तुमच्याकडं आम्ही आलो आणि मग तिथनं तुमच्या पहिल्या ट्रीटमेंटपासूनच आम्हाला फरक पडत गेला.
हां. अ, कुठला पण मेडिसिन वगैरे दिलं का तुम्हाला?
नाही नाही, मेडिसिनचा कुठलाही तुम्ही दिलं नाही काही.
मेडिसिन नाही, काही नाही. आपलं नॅचरल पद्धतीनं आपण ट्रीटमेंट देतो, त्याच्यात अ, चांगल्यापैकी पेशंटला फरक पडून जातो आहे.
नॅचरल. हां. हो हो.
अच्छा, ठीक आहे. Thank you. Naturopathy pain relief Datta Ashram, Chondi.